जालना घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील युवकाने उचलले टोकाचे पाऊल. जालना जिल्हा परिषदेत अंगावर पेट्रोल घेऊन केला आत्मदहनाचा प्रयत्न. पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळला आहे. गेल्या 15 दिवसापासून गावात पाणीपुरवठा होत नाही व ऐन उन्हाळ्याच्या मध्ये नागरिकांचे पाण्यासाठी प्रचंड हाल होत असल्याने सुंदर मुळक या तरुणाने टोकाचे पाऊल उचलले होते. 15 एप्रिल रोजी मंगळवारी दुपारी जिल्हा परिषदेत अंगावर पेट्रोल घेऊन आत्मदहनाचा या तरुणाने प्रयत्न केला होता. पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतले आहे व पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझं नाव सुंदर मुळक, सुंदर राधाकिशन मुळक, राहणार मच्छिंद्र चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. गावामध्ये एवढा भ्रष्टाचार, एवढा भ्रष्टाचार. अहो, आरोग्य विभाग त्या हॉस्पिटल बांधलेलं आहे आपलं, कशाला म्हणते त्याला, एक डिलेव्हरीचं उपकेंद्र बांधलेलं आहे. अहो, त्या डिलेव्हरीच्या उपकेंद्राचे पैसे आले, ह्या लोकांनी फक्त 3 मरकुऱ्या लावल्या, बाकी काही नाही. अहो, सोलर लावायचं एवढा अर्ज करून जर कोणी उचल नसलं घेत तर काय मतलब आहे?
अर्ज करून अजून चौकशी
अहो, संध्याकाळी जर एखाद्याची बाई लेकरू कोणाचं बी डिलेव्हरीला आली बाई, तर काय ती सिस्टरिंग का चिमणी लावून करीन का डिलेव्हरी?
निरोप द्या ना, गावातले लोक आले, गावातले लोक बोलतील ना.
जलजीवनचा उबाळे ते काय माहिती माहितीये का, आमचं कोणी उखडू शकत नाही. म्हणजे चाललंय काय? काय रावण राज आहे का? आणि पुन्हा म्हणते धमक्या देतात मला एक दोघ जण.
हे करू का? कोणतं म्हणलं ते सरपंच संतोष देशमुख वाणी करू.
तुला संतोष देशमुखवाणी करू म्हणते, संतोष देशमुखवाणी. अरे संतोष देशमुख करण्यापेक्षा मीच मरतो ना आता.
कोणतं गाव आहे?
मच्छिंद्रनाथ चिंचोली.
तुमचं नाव काय?
सुंदर मुळक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.